नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत की मी मॅक्रमपासून कोणकोणत्या वस्तू बनवलेल्या आहेत आणि त्या कशा किती वेळात बनवलेल्या आहेत. तर पहिल्यांदा आपण पाहूया की मी कोणती वस्तू बनवली. ती मी बनवलेला आहे पहिल्यांदा तो गणपती, तो म्हणजे की तुम्हाला दाखवते तुम्हाला कसा वाटतो तो पहा. छान अशी सोंड, कान वगैरे मस्त असे बनवलेले आहेत. एका मिनटाच्या व्हिडिओमध्ये सगळ्या वस्तू दाखवणं शक्य नाही, तर मी हळूहळू तुमच्यासोबत सगळ्या वस्तू शेअर करेन. तरी तुम्ही प्रत्येक व्हिडिओ वॉच करा, त्यामुळे तुम्हाला सगळ्या वस्तू पाहायला मिळतील. दुसरी वस्तू आहे ती म्हणजे फ्लावर पॉट, जो की अगदी कमी कमी वेळात आणि कमी खर्चामध्ये होऊन जातो आणि जास्त जास्त असे त्याला एफर्ट्स नाहीत लागत, त्यामुळे होऊन जातो आणि खूप ॲक्टिव्हही दिसतो. तिसरी वस्तू आहे ती म्हणजे आपण बनवलेला आहे मिरर, जो की खूप वेळ लागतो त्याला बनवण्यासाठी आणि डिझाईन फिनिशिंग करण्यासाठी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचंही बटन दाबायला विसरू नका.